येणाऱ्या काळामध्ये लाल कांदा किंवा नवीन खरीपाचा कांदा भाव खाणार का? तर त्याचं उत्तर आहे होय. नवीन कांद्याला आता नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा डिसेंबरमध्ये बऱ्यापैकी दर मिळू शकतात. काही प्रकारच्या कांद्याला चांगले दर मिळू शकतात. तर हे दर कितीपर्यंत मिळू शकतात, कसे मिळू शकतात, ते आपण आज या भागामध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गुरुवार, दिनांक 20 नोव्हेंबर आणि आजचा आपला विषय आहे नवीन लाल कांदा आणि त्याचे बाजारभाव. मागच्या आठवड्यापासनं नाशिक जिल्ह्यामध्ये नवीन लाल कांदा हळूहळू यायला लागला होता, पण या आठवड्यात नवीन लाल कांद्याची बऱ्यापैकी आवक व्हायला लागलेली आहे. लासलगावचा विचार करता नवीन लाल कांद्याच्या 7 गाड्या, 10 गाड्या, 11 गाड्या असा तो कांदा येतोय आणि सरासरी जर बाजारभाव विचारायचे झाले तर काल नवीन लाल कांद्याचा सरासरी बाजारभाव लासलगावला 1500 रुपये होतात. जास्तीत जास्त गाड्या, जास्तीत जास्त बाजारभाव हे 2700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेलेले आहेत. उमराना बाजार समितीमध्ये साधारण तो 3000 रुपयांपर्यंत पोहोचला होता. अर्थात हे कुठले कांदे आहेत तर हे अतिशय चांगल्या क्वालिटीचे कोरडे कांदे, ज्याला बिजवाईचे किंवा बियाणासाठी लागणारे कांदे आहे, त्या संदर्भातले कांदे आहे. आता हे बाजारभाव वाढण्याचे काय कारण आहे, ते कसे वाढतील हे आपण समजून घेऊ. पण आता माझ्यासमोर जी आकडेवारी आहे या आठवड्याची, त्यामध्ये लाल कांदा कुठे आणि कसा आला आणि त्याचे बाजारभाव काय ते समजून घेऊ. सुरुवातीला आपण महाराष्ट्रातल्या लाल कांद्याची आवक आणि त्याचे सरासरी बाजारभाव समजून घेऊ. त्याच्यानंतर आपण देशामध्ये काय स्थिती आहे मागच्या आठवड्यापर्यंतची ती समजून घेऊ आणि येणाऱ्या काळामध्ये ज्याची तुम्हाला उत्सुकता आहे, तुम्ही मला नेहमी प्रश्न विचारत असतात की डिसेंबरमध्ये लाल कांद्याचे बाजारभाव कसे राहतील. पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आवाहन करेन की या संदर्भात जास्तीत जास्त अपडेट तुमच्यापर्यंत यावे, पटकन यावेत, म्हणून तुम्ही इथे हा व्हिडिओ बघत असताना सबस्क्राईब करून घ्या हिरव्या बटनावर क्लिक करून आणि बेल आयकॉन क्लिक करून, की जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील. आता लाल कांद्याचं या वर्षीच्या पावसानं खरीप आणि लेट खरीप, ज्याला आगाप कांदा म्हणतो आणि नंतरचाही कांदा, या दोघांचंही नुकसान झालं आहे. ते किती झालं आहे, कुठल्या जिल्ह्यात किती झालं आहे, कुठल्या विभागात किती झालं आहे महाराष्ट्रामध्ये, याची अतिशय डिटेल आकडेवारी आपण दिलेली आहे. त्या संदर्भातला व्हिडिओ तुम्ही इथे जॉईनच्या बटनावर क्लिक करून बघू शकता आणि 15 नोव्हेंबर नंतरचे कांद्याचे बाजारभाव काय राहतील या आठवड्याचे आणि पुढच्या आठवड्यामध्ये ते तुम्हाला मेंबर्सच्या व्हिडिओमध्ये बघता येतील. अनेकांनी मला तसे प्रश्न विचारले होते, मी त्यांना तसं सांगितलं की याबद्दल अतिशय स्पष्टपणे कांदा विकायचा की ठेवायचा हे सांगितलेलं आहे आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये जे सदस्यांसाठी नसतात त्याच्यातही मी काही हिंट्स दिलेले आहेत. तुम्ही बघितला, पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात येईल. तर चला व्हिडिओ आणि या सगळ्या याच्यामध्ये हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आता काल दिनांक 19 नोव्हेंबर रोजी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये लाल कांद्याची 3246 क्विंटल आवक झाली. किमान बाजारभाव 250, जास्तीत जास्त बाजारभाव 2111 आणि सरासरी जे दर आहे ते 1180 रुपये होते. आता कालच्याच तारखेमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये मी जसं लासलगाव वगैरे सांगितलं, संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये लाल कांदा मात्र केवळ 696 क्विंटल आलेला आहे किंवा 700 क्विंटल आला आणि किमान बाजारभाव 475, जास्तीत जास्त 1438 आणि सरासरी 1151 आहे. आता हे नाशिकचं झालं. सोलापूरमध्ये लाल कांद्याला किंवा तिथल्या लोकल कांदा जो आहे तिथं केवळ 97 आवक झाली आहे. किमान बाजारभाव फक्त 100 रुपये होता, जास्तीत जास्त 1400 आणि सरासरी 1100 रुपये होते. आता साताऱ्यामध्ये हळवा कांदा किंवा लाल कांद्याचं आगमन झालं आहे, तो फक्त 200 क्विंटल आहे. किमान बाजारभाव 300, सरासरी जो बाजारभाव आहे तो 1500 आणि जास्तीत जास्त 1500 आहे. अहिल्यानगरमध्ये परवा जो कांदा आला होता मंगळवारी, तो 3255 क्विंटल होता. 250 ते 1700 आणि 1000 रुपये बाजारभाव होता. काल तो बाजारभाव वाढलेला दिसून आला. त्याच्यानंतर आता नाशिकमध्ये जो आला होता तो साधारण 650 होता. नाशिकमध्ये 1025 असे बाजारभाव होते सरासरी आणि जास्तीत जास्त 1653 आणि किमान 275 असे बाजारभाव होते. हे बाजारभाव वाढलेले दिसून आले. साताऱ्यामध्ये 99 किंवा 100 क्विंटल कांदा आला, 500 1400 असे दर होते. सोमवारी अहिल्यानगरमध्ये जो लाल कांदा आला तो पुन्हा 3100 होता आणि बाजारभाव होते 850 सरासरी आणि किमान बाजारभाव 225 आणि जास्तीत जास्त 1450 होते. आणि नाशिकचा जर विचार केला तर नाशिकमध्ये लाल कांदा आलेला होता तो 414 क्विंटल, 218, 1228 आणि 1126 असे दर होते. एकूण तुमच्या असं लक्षात येईल की मागच्या आठवड्यामध्ये लाल कांद्याचे जे दर होते ते साधारण हजारापेक्षा कमी होते. मागच्या 3 दिवसापासून ते वाढलेले आहेत. आता नाशिकमध्ये कांदा आलेला आहे आणि नाशिकचे व्यापारी, विशेषतः लासलगावचे व्यापारी किंवा पिंपळगावचे व्यापारी ते खरेदीसाठी उतरल्यावर त्यांनी थोडीशी बोली जास्त लावली आहे आणि याचंच हेच कारण आहे की कांद्याचे बाजारभाव इतर जिल्ह्यांच्या तुलनेत वाढते आहे.
अनेक व्यापाऱ्यांनी किंवा बाजार समितीच्या सदस्यांनी, माफ करा, कर्मचाऱ्यांनी अशी माहिती दिली की येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त लाल कांदा नाशिक जिल्ह्यामध्ये आणावा आणि त्याची आवक सध्या कमी आहे ती वाढावी. या कारणामुळे आत्ताचे हे जे बाजारभाव आहे ते थोडेसे गरम राहतील, ते बऱ्यापैकी मिळतील. आता एक देशातले बाजारभाव बघू आणि डिसेंबरमध्ये बाजारभाव का वाढणार आहेत आणि हे कसे वाढणार आहेत ते आपण बघूया. व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा आहे. अनेकदा होतं की तुम्ही मधूनच व्हिडिओ सोडून देतात आणि महत्त्वाची माहिती शेवटी सांगितलेली असते किंवा ती ओघाने तशी येते. आता साधारण मागच्या आठवड्यापर्यंत म्हणजे नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत संपूर्ण देशभरात लाल कांद्याची काय परिस्थिती होती ते आपण बघूया. गुजरातमध्ये लाल कांद्याचे बाजारभाव 15 तारखेपर्यंत, 15 नोव्हेंबरपर्यंत 700 रुपये होते, 23% घटलेले होते 900 वरनं. पण इकडे कर्नाटकचा विचार करता इथे जे बाजारभाव आहे ते मात्र 9.1% वाढलेले दिसले. <clears throat> आता मध्य प्रदेशचं बघूया. मध्य प्रदेशमध्ये पण मागच्या आठवड्यात कांदा यायला सुरुवात झाली, मागच्या 1 ते 2 आठवडे झालेले आहेत, थोडा थोडा येतोय. आणि इथे जो लाल कांदा जो आहे मध्य प्रदेशमधला, तर त्याचे दर 44% वाढलेले आहेत. सुरुवातीला ते अगदी 200 रुपये होते, आता ते 300 रुपये झालेले आहेत. <clears throat> पण एकूण जी वाढ आहे ती 44% आहे. महाराष्ट्राचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त दिल्लीमध्ये जो लाल कांदा येतोय 1100वरनं 1200पर्यंत पोहोचलेला आहे. आता हा सगळ्याच प्रकारच्या याचा आहे. पंजाबमध्ये लाल कांदा 938वरनं 1060वर गेला आहे, 13% वाढला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राजस्थानमधला जो लाल कांदा आहे तो 15.6% वाढलेला आहे, साधारण 16% 1033वरनं 1194वर गेलेला आहे. उन्हाळी कांदा मात्र तिथं घसरला आहे आणि एक नंबर क्वालिटीचा जो कांदा आहे तो 1310पर्यंत पोहोचलेला आहे. आता तुमच्या प्रश्नाचं जे महत्त्वाचं उत्तर आहे की डिसेंबरमध्ये कांद्याचे बाजारभाव कसे वाढतील, का वाढतील, असं आहे की बियाणे कंपन्या जे असतात ते बियाणे निर्मितीसाठी साधारण त्यांचा लाल कांदा किंवा जे बाजारातनं चांगलं बियाणं किंवा बिजवाईचा कांदा ज्याला म्हणतो तो खरेदीचा काळ आहे. आता नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा, इथपासून तो खरेदीचा काळ सुरू होईल, तो कुठपर्यंत, तो संपूर्ण डिसेंबरपर्यंत चालेल. म्हणजे हा डिसेंबर महिना ज्यांचा कांदा अतिशय चांगल्या क्वालिटीचा आहे, बिजवाईच्या दराचा आहे, त्यांना तुम्ही बघत आहात की 2000 2500 असे दर मिळत आहेत, 3000 दर मिळत आहेत, त्यांना चांगला दर मिळेल.
तर तुम्ही हे मनाशी खूनगाठ बांधा की यंदा कांद्याचं उत्पादन कमी आहे, त्यामुळे लाल कांद्याचं उत्पादन कमी असल्यानं लेट खरीप आणि खरीपाचं तसे बाजारभाव टिकून राहणार आहेत. ते काही खूप खाली जाणार नाही, खूप वाढणार नाही, पण बिजवाईच्या आणि चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला बाजारभाव मिळते. आता दुसरं, निर्यातीच्या संदर्भात जो कांदा 25 ते 30 दिवस टिकू शकेल, जो कोरडा आहे, सुकवलेला आहे आणि जो बऱ्यापैकी टिकेल, ज्याची क्वालिटी चांगली आहे, आकार चांगला आहे, त्या लाल कांद्याला बऱ्यापैकी मागणी असणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्यांचा नवीन लाल कांदा आहे, जो चांगल्या क्वालिटीचा आहे, कोरडा आहे आणि जो वाहतुकीमध्ये साधारण 25 ते 30 दिवस म्हणजे अगदी व्हिएतनाम वगैरेपर्यंत जाईल किंवा दुबईपर्यंत जाईल, अशा ठिकाणी तो त्याची टिकवण क्षमता जास्त असल्यानं त्याला बाजारभाव चांगला मिळेल. तो किती मिळेल ते लवकरच कळेल, पण आताच्या या सगळ्या याच्यामध्ये सध्या तरी अशा कांद्याला साधारण 1800 ते 2000 रुपये बाजारभाव मिळतोय. पण आताचे जे बाजारभाव आहेत हे कमी का आहेत असे प्रश्न विचारत असतात. याचं कारण सध्या क्वालिटी अनक्वालिटी म्हणजे ॲव्हरेजपेक्षा बिलो ॲव्हरेज खराब मालही बऱ्यापैकी येतोय. व्यापाऱ्यांनी आणि बाजार समितीच्या माध्यमातून अशी माहिती मिळते की बरेचदा आता हा जो लाल कांदा नाशिकमध्ये येतोय त्यातले चांगल्या कांद्याचं प्रमाण कमी आहे, कोरड्या कांद्याचं तर त्याच्याहून कमी आहे. बाकीचा जो कांदा येतोय तो थोडा ओलसर आहे, काहींचे टरले उडालेले आहेत, त्याचा आकार कमी आहे. हेच कारण आहे की येणाऱ्या काळामध्ये म्हणजे त्याला भाव कमी आहे, पण जो चांगला कांदा आहे त्याला भाव जास्त आहे. सध्या तरी महाराष्ट्राचा विचार करता 1150 रुपये सरासरी दर आहेत, जास्तीत जास्त 1500-1600 पर्यंत जात आहेत. 2-3 गाड्या किंवा 2-3 वक्कल आपण म्हणूया, गाड्या नको म्हणायला, तर त्या ज्या जात आहेत 2 क्विंटल 3 क्विंटल असे जो माल आहे तो बिजवाईसाठी जात असेल तर त्याला साधारण 2000 ते 3000च्या दरम्यान दर मिळताना दिसतो आहे. येणाऱ्या काळामध्ये पण हा दर टिकून राहू शकतो, हा कल टिकून राहू शकतो आणि त्याचे अचूक जेव्हा आपल्याला अनुमान केव्हा करता येईल की जेव्हा ही आवक होईल आणि आवक झाल्यानंतर चांगल्या प्रकारचा कांदा बाजारात येईल तेव्हाच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आणखी या संदर्भात काय माहिती हवी आहे हे तुम्ही तुमच्या सूचना ज्या असतील, तुमचा लाल कांदा बाजारात आता येतोय का किंवा कधी येणार हे अवश्य आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. परत एकदा विनंती करतो, व्हिडिओ आवडला तर इथे पटकन सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, जॉईनच्या बटनावर क्लिक करून प्रीमियम व्हिडिओ तर तुम्ही किंवा अनेक शेतकरी लाभ घेतच आहेत. पुन्हा एकदा भेटूया, धन्यवाद.